एकेकाळी पद्मसिंह पाटील आणि राणा जगजितसिंह हे शरद पवार यांचे अत्यंत विश्वासू म्हणून ओळखले जायचे. 2019 मध्ये भाजपच्या मेगा भरतीमध्ये राणा जगजितसिंह पाटील यांनी घड्याळाची साथ सोडून कमळ हाती घेतलं. आमदार राणा जगजितसिंह पाटील तुळजापूर विधानसभेचं नेतृत्व करत आहेत. गेल्या 2 वर्षांच्या काळात लोकप्रतिनिधी म्हणून आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी तुळजापूर मतदारसंघात नक्की कोणकोणती कामं केली आणि आमदारांच्या 2 वर्षातील कामावर त्यांचे मतदार प्रातिनिधिक स्वरूपात बोलून त्यांना 10 पैकी किती गुण देतात हे पाहूया.
यांनी या 2 वर्षात जे कार्य केलं ते अतिशय उल्लेखनीय कार्य आहे. पीक विम्याचे आमदार म्हणून आमच्या तालुक्यातील आमदाराला ओळखलं जातं.
मागील 2 वर्षात अतिशय उत्कृष्ट कामगिरी चालू आहे.
आरोग्य क्षेत्र, शैक्षणिक क्षेत्र व त्याच पद्धतीनं कृषी क्षेत्र या तिन्ही पायाभूत महत्त्वपूर्ण क्षेत्रामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं कामं या 2 वर्षाच्या कालावधी पाहायला मिळाले आहेत.
आपल्या तालुक्यातील जनतेसाठी केलेले कार्य हे उल्लेखनीयच आहे.
या कोरोनाच्या कार्यकाळामध्ये स्थानिक व्यापारी असतील, पुजारी असतील किंवा येणाऱ्या भक्तांसाठी किंवा भक्तांच्या सेवा सुविधांसाठी कुठल्याही प्रकारचं ठोस कार्य केलेलं नाही.
मी 10 पैकी 10 गुण
10 पैकी 10 गुण देण्यात येतात.
जर आदरणीय आमदार साहेबांना मार्क 10 पैकी मार्क द्यायचे असेल तर 10 पैकी मी मार्क देईन.
मी 10 पैकी 10 गुण देऊ इच्छितो.
2 मार्क देतो.
तुळजापूरच्या मतदारांनी प्रातिनिधिक स्वरूपात बोलून त्यांच्या प्रतिक्रिया दिल्या. मतदारांनी आमदारांच्या रिपोर्ट कार्डवर दिलेल्या गुणांची सरासरी होते 8.4 गुण.